CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रेती माफियांनी घेतला एका दाम्पत्याचा जीव. पालोरा खडकी मार्गावरील घटना. दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी पालोरा येथील शनिवारी आठवडी बाजार घेऊन बजाज मोटारसायकलची सायकलनी डोंगरदेव गावाकडे जात असताना दोन युवकांना मागून येणारी अवैध रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परनी जोरदार धडक दिली. आशिष सुखराम वालदे वय अठ्ठावीस वर्ष राहणार डोंगरदेव याचा जागीच मृत्यू झाला आणि गणेश दुलीचंद साटवणे वय पंचेचाळीस वर्ष राहणार खडकी जखमी झाला. ही घटना शनिवारी पलोरा ते खडकी रोडवर रात्री सात वाजताच्या सुमारास हुडकी तलाव शेजारी घडली. जखमींना उपचारासाठी करडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करून उपचार सुरू करण्यात आले. अवैध रेती वाहतूक करणारे ट्रक घटनास्थळावरून पसार झाले. अवैध रेती माफियांचा सुळसुळाट. मोहाडी तहसील हद्दीतील रोहा, चारगाव, फेटाळा, निलजा गावातून अवैध रेती तस्करी ट्रकनी होत असते, तर स्थानिक स्वराज्य पातळीवर मोहाडी तहसील कार्यालयाचे पथक नुसतं नावालाच दिसून येतात. तहसील कार्यालय कुंभकर्णी झोपेत असताना त्यांनी घेतले डोंगरदेव येथील दाम्पत्याचा जीव. या महसूल अधिकारी यांना या घटनेबाबत गंभीर नसल्याने दिसून येत आहेत. या अवैध रेती वाहतूक करणारे ट्रकच्या अपघाताविषयी पोलीस ठाणे करडी येथे गुन्हा दाखल करण्यात आला व ट्रक क्रमांक एम एच एकतीस एफ सी पस्तीस पस्तीस हा घटनास्थळावरून पळून गेले असता करडी पोलीस सहाय्यक निरीक्षक Sudhir Borkute, P S I Dongre, A S I Bawane, P C Vaibhav, P C Pranay, P C Vinod, police हवालदार प्रवीण करडी पोलीस स्टेशनच्या पथकाने चार तासाच्या आत ट्रक चालक आरोपी आणि ट्रकला करडी पोलीस स्टेशन येथे तात्काळ अटक करण्यात आली आहे. कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे दोन, एकशे पंचवीस एक, एकशे पंचवीस बी एन एस मोका अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच ट्रक मालक श्री तुषार धावडे राहणार नागपूर यांचा शोध घेणे सुरू आहे. पुढील तपास करडीचे पी एस आय डोंगरे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी भंडारा जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.